अयोध्येत प्रभू श्रीरामाचे भव्य मंदिर तयार होत असून या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत पार पडणार आहे. यानिमित्त संपूर्ण देशभरात अयोध्येतून पूजित असे अक्षता कलश पाठवले गेले आहे आणि हे अक्षता 1 ते 15 जानेवारी या काळात सर्व रामसेवकांकडून प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवले जाणार आहे. तर ह्या अक्षता कलश अमळनेर येथे आला आहे. त्यानिमित्ताने शहरातील श्री राम जन्मभूमी आनंद उत्सव समिती, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्याद्वारे या कलशाचे भव्य रथयात्रा मिरवणूक शहरात 25 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता निघणार आहे. कलश रथयात्रा स्वामीनारायण मंदिर येथून निघणार आहे. पुढे सुभाष चौक ते दगडी दरवाजा ते वाडी चौक ते भोईवाडा ते माळीवाडा ते झामी चौक ते पवन चौक ते तिरंगा चौक ते बस स्टँड आणि शेवट विजय मारुती मंदिर येथे समाप्ती होणार आहे. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती 23 डिसेंबर राष्ट्रीय किसान दिवस साजरा करण्यात आला. 23 डिसेंबर हा चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिवस असून हा दिवस राष्ट्रीय किसान दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने अमळनेर बाजार समितीतर्फे तालुक्यात उत्कृष्ट शेतकरी, गटसचिव व विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या निवडीसाठी बाजार समिती 5 सदस्य समिती गठीत करणार असल्याचे सभापती अशोक आधार पाटील यांनी जाहीर केले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांसाठी उत्कृष्ट शेतकरी भवन उभारण्यात यावे व तेथे शेतकऱ्यांसाठी अल्प किमतीत भोजन सुविधा उपलब्ध करून देण्याचाही मानस व्यक्त केला आहे. यावेळी उपस्थित संचालकांनी बाजार समितीच्या पुढील 10 वर्षाचे विकासाचे नियोजन करण्यासाठी समिती तयार करण्याचा निर्णय सर्वानुमते घेतला. यावेळी संचालक उपस्थित होते. खानदेश शिक्षण मंडळ संचलित GS हायस्कूलची शैक्षणिक सहल उत्साहात संपन्न झाली. सहली दरम्यान विद्यार्थ्यांनी धार्मिक, ऐतिहासिक व पर्यटन स्थळांचा मनमुराद आनंद लुटला. GS हायस्कूलची सहल ओझर, लेण्याद्री, शिवनेरी, भीमाशंकर, आळंदी, देहू, नारायणपूर, जेजुरी, मोरगाव, रांजणगाव व शिर्डी वॉटर पार्क या धार्मिक, ऐतिहासिक व प्रेक्षणीय पर्यटन स्थळांना भेटी देऊन उत्साहात संपन्न झाली. शालेय विद्यार्थ्यांची सुरक्षा व शासनाच्या नियमांना अधीन राहून ST महामंडळाच्या बसने विद्यार्थ्यांनी प्रवास केला. या सहलीत एकूण 120 विद्यार्थी तर 12 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. सहल प्रमुख RJ Patil, Aryan Salunkhe यांनी सहलीचे नियोजन केले. सहलीत शिक्षक बंधू सहभागी झाले होते. DR कन्या शाळेत गीता ज्ञान मंडळातर्फे भगवद्गीतेच्या 12व्या अध्याय पठणाचा उपक्रम घेण्यात आला. पठणासोबत गीतेचा स्पष्ट व शुद्ध उच्चार व्हावा यासाठी 3 ते 4 दिवसांपासून गीता ज्ञान मंडळाचे सदस्य प्रयत्न करीत आहेत. विद्यार्थिनी योगिनी बिराडे, मानसी साळी, कावेरी महाजन यांनी गीतेचा 12वा अध्याय म्हटला. प्राध्यापक रमेश बहुगुणे, प्राध्यापक सतीश सोनार, माजी प्राचार्य डॉक्टर SR Chaudhari, Gita ज्ञान मंडळाच्या उर्मिला अग्रवाल, ममता अग्रवाल, ज्योती जोशी, मीना शर्मा उपस्थित होते. सूत्रसंचालन DN Palve यांनी केले.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या तयारीला वेग आला असून प्रताप महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर साने गुरुजी साहित्य नगरी उभारण्यासाठी जेसीबीच्या मदतीने जमीन सपाटीकरणासह झाडे झुडुपे तोडली जात आहेत. यानंतर मुख्य सभामंडप, ग्रंथदालन, भोजनगृह, पार्किंग आदींचे काम हाती घेण्यात येणार आहे. राष्ट्रीय किसान दिवसानिमित्ताने जायंट्स ग्रुप ऑफ अमळनेरतर्फे शहरातील मंगल कार्यालयात लग्न कार्यात अन्नाची होणारी नासाडी थांबवावी या विषयावर प्रबोधन फलक लावण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात मंगलग्रह मंदिरापासून झाली. याप्रसंगी जायंट्स अध्यक्ष सुनील पाटील आणि सदस्य शरद कुलकर्णी उपस्थित होते.